palghar जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारने तीन तीन विकास कामे सुरू केली आहेत. पहिले म्हणजे super highway, दुसरा bullet train आणि तिसरे वाढवण बंदर. ह्यामध्ये कित्येक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना लाखो करोडो पैसे मिळाले आहेत, पण सर्व शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत, तर काहींची फसवणूक झाली आहे. कित्येक जण अशिक्षित असल्यामुळे त्यांचा फायदा घेतला जात आहे. यामध्ये ज्यांची जमीन संपादित करण्यात आली आहे त्यांना लाखो करोडो पैसे केंद्र सरकारने मंजूर करून त्यांना दिले आहेत. परंतु काही ठिकाणी असे घडले आहे की मूल मालक पैसे घेण्यापासून वंचित राहिला असून त्यामध्ये महसूल अधिकारी, दलाल, वकील यांचे खिसे भरले आहेत. परंतु गरीब आदिवासी महिला पुरुष जमिनीच्या मोबदल्यापासून वंचित राहिले आहेत. तर palghar जिल्ह्यातील dahanu ganjad जवळील raitali grampanchayat मध्ये एक घटना घडली आहे. raitali गावमध्ये राहणारी कलू लाडक्या वायडा हिची वडीलपार्जित जमीन असून तिला 3 बहिणी आहेत व भाऊ नाही. कलू वायडा यांची super highway मध्ये जमीन गेली होती. ती जमीन वडीलपार्जित असल्यामुळे तिच्या हिश्श्यामध्ये 58 लाख रुपये आले होते. परंतु कलू वायडा हिचा मुलगा नरेश लाडक्या वायडा ह्याने पूर्ण 58 लाख रुपये स्वतःच्या बँक खात्यामध्ये RTGS करून त्यांनी स्वतःच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले. तर News Police Reporter चे प्रतिनिधी यांनी कलू यांच्याशी बातचीत केली असता त्या म्हणाल्या की आता फक्त बँक खात्यामध्ये 500 रुपये आहेत. कलू वायडा आणि तिची मुलगी अविवाहित सुमन लाडक्या वायडा ह्या दोघी एका झोपडीत राहतात. त्यांचे खायचे प्यायचे सुद्धा हाल आहेत. अशी अवस्था त्यांच्या मुलांनी करून ठेवली आहे. मात्र तो बंगला बांधून त्या बंगल्याच्या घरामध्ये राहतो. कलू वायडा यांनी आशागड पोलीस ठाणे या ठिकाणी तिच्या मुलाची तक्रार दिली आहे, पण पोलीस त्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहेत. तर कलू वायडा यांनी असा आरोप केला आहे की माझ्या मुलाने पोलीस पाटील पोलीस यांना चिरीमिरी दिली असेल म्हणून माझ्या तक्रारीकडे ते लोक दुर्लक्ष करत आहेत. तर या आजींना 58 लाख रुपये मिळाले आहेत, परंतु त्यांची परिस्थिती आपण बघू शकतो का किती दयनीय आहे. एवढे पैसे मिळून सुद्धा त्या एका झोपडीमध्ये राहतात, ती झोपडी सुद्धा नीट नाहीये. तर या मुलाने ह्या 58 लाख रुपयांचं केलं तरी काय असेल? आजीच्या हक्काचे पैसे आहेत, त्यांना 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. तर तिचा मुलगा नरेश वायडा याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि आजींना त्यांच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजेत.
ही घटना raitali grampanchayat चे सदस्य चंदू करमोडा यांना समजल्यानंतर त्यांनी पीडित महिला कलू व सुमन यांची लेखी स्वरूपात तक्रार दिली असून पुढे dahanu पोलीस ठाणे व palghar पोलीस अधीक्षक व palghar कलेक्टर या ठिकाणी तक्रार देऊन गुन्हा नोंदवण्यास भाग पाडणार आहेत, जेणेकरून या वृद्ध आजींना न्याय मिळेल असे चंदू करमोडा न्यूज पोलीस रिपोर्टरशी बोलताना म्हणाले. तसेच निर्भीड पत्रकार संघटना सुद्धा तक्रार दाखल करणार आहे आणि या आजींना न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही तक्रार दाखल करणार आहेत.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आजी, तुझं नाव सांग पहिला, पूर्ण नाव सांग ना, पूर्ण नाव सांग तुझं.
लाडके वाईडा सांग ना तू.
लाटे वायला.
राहायला कुठे आहे?
raitali सांग.
इरायतली सीताचा पाडा.
ओके. आता मला सांगा, तुम्हाला जे पैसे super highway चे भेटले तर ते पैसे कोणी काढले ते सांग जरा.
लेखास नाही सांग.
लेखासनी काढलं, नरेशनी.
हां, तर किती पैसे काढले तुम्हाला विचारलं होतं?
नाही विचारले, विचारला पण नाही.
आता तुझ्या खात्यावर किती आहेत?
आता माझी खात्यावर कडक खावाचं ते काय हे सांगलं आहे तुम्हाला? सांगला नाही ना.
आता तुला एकूण किती पैसे भेटले होते?
पैसे
58 सांग, 58.
58 पैसे मिळेल हवं.
58 लाख.
किती?
सांग ना, 58 लाख ते सांग.
तो तशी सांगला मला सांगलं नाही.
तुलाच सांगायचा. म्हणजे पैसे नाही द्यायचं, बहनेचा अर्थ म्हणजे हक्क नाही, बहनेचा भाग नाही. मी मालक, मी वारीस. एसचा आईचा माझ्या वडिलाचा मंडान म्हणजे लेखूसच खाय, लेखीसला नाही मिळत मंडान. लेखीसला मंडान नाही मिळत ना मग आईला कसा काय नाही नांगस? आईला पण नांगायचा ना. आईचा माझ्या वडिलाचा मंडान खाल असतं. आईला म्हणजे नांगायचा नाही, बहनेसला नाही नांगायचा. म्हणजे ये झोपडीत मेले तर कोणी पण नांगायचा पण नाही, तूच मरून द्यायचे, कोणी नाही नांगायचा. आखे कुटुंबदाराला सांगेल त्यांनी, नाही नांगायचा.
तुला गंजाला कुठं कुठलं होतं ते सांग.
गंजाळला ते तिकडचे हॉटेल आहे ना, एक तिकडचे आहे हॉटेल, तथं ते हॉटेलासे माझे दिलं त्यांनी पायतनाचे म्हणजे 3 दिलं माझे दिले टेनप्याचे. ती पण केस आहे गंजाळला माझे दिधेल पायतनाचे, ती पण केस आहे तिकडं.
कोणत्या पोलीस स्टेशनला केस केली ते?
पहिले मलान गेटला जाधेल, मलान गेटचे पण ही नाही दादसी घेतली. तर असे गडला जाधेल, ही पण नाही दाद घेतली.
पोलीस पाटील आला होता तुमच्याबरोबर?
पोलीस पाटील नाही, पोलीस पाटील तर त्याची वतीचा, पोलीस पाटलाला पैसे दाबील त्यांनी.
पोलीस पाटील आमची दाद नाही घे, म्हणजे तुम्ही खोटा बोला. पोलीस पाटील सांगे आम्हाला हमावर चुकी आणे ते तर पोलीस पाटलाला त्यांनी पैसे दाबले ना, पोलीस पाटील त्याची वतीचा के नाही बोलल.
ओके. आता हे 58 लाख तुला भेटले, पण हे जे झोपडीमध्ये राहतेस तर काय तू
हा, झोपडीमध्ये ठेवला ते.
तर तुझा पोरगा तुला पाहत नाही काय?
नाही पाहतो.
ओके. आता तू बाई सांग. हां,
पोरगा पाहता तर ही झोपडीत केला मी रहती.
आता तुझं नाव सांग बाई.
सुमन लाडके वाईडा,
हां, राहायला कुठे आहे?
raitali सितारचा पाडा.
हां, आता तुम्हाला जे पैसे भेटले होते, आईचे पैसे भेटले,
आईचं पैसे भेटलं आख भावाना पडलं,
मग तुम्हाला काहीच दिले नाही?
मला तर काही नाही दिला.
नाही.
मला तर सांग काय बहनेसला नाही दिया, ते बहनेसचा हिस्सा नाही, मी मालक ना मी वारीस.
मग ती आजी आईस कशी आहे, झोपडीत राहते अजून?
तर झोपडेत म्हणजे आईला नांगायचा नाही, लेखीस नांग नाही तर काही पण कर, मेली गेली तर लेखीसूच नांगल, बरवानं पण लेखीसूच करल. आईचं पैसे लेखास नाही खाल्लं तर मा लेखीस कशीच नांगल.
तुम्हाला घर पण नाही बांधून दिले त्याने?
नाही दिला, घर पण नाही बांधून दिला.
नाही ती.
माझा वडील असतानाही बी झोपडी बांधील आहे.
तर तुझ्या खात्यातून 2 लाख रुपये कसे काढले त्याने ते सांग जरा.
2 लाख मी ना कलताना मा 2 लाख त्यांनी काढलं पैसे.
कसे कसे काढले ते?
कसं काय काढलं काय त्यालाच माहीत, मी तर जाधेल नाही. आता मी अंगठा देती ते पैसे माझे खात्यात 2 लाख निघते ना, मी तर जाधेल नाही ना, कसं काय त्यांनी काढलं पैसे.
आजीला एकूण किती पैसे भेटले होते ते सांगशील? आजीला किती पैसे भेटले होते सांग जरा.
58 लाख.
हां, आणि कोणत्या बँकेत आले होते ते पैसे?
मला बँकेचं नाव नाही माहिती.
चंदूला माहित.
सर्वप्रथम पोलीस न्यूज रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं नाव आणि गाव सांगा.
मी चंद्रकांत रघु करमडा, राहणार raitali भोनरपाडा. आज या ठिकाणी हे माणसं वायडा म्हणून कुटुंब आहे, यांना मोबदला जो हायवेचा भेटला होता लाडकी कलू लाडक्या वायडा म्हणून, आणि जो 58 लाख रुपये मोबदला जो मिळेल होता, तर हिला तिचा मुलगा आहे नरेश वायडा म्हणून, तो हा नेहमी तिला त्रास देतो, आईला त्रास देतो, घर बहिणीला त्रास देतो. कुठे नाक्यावर गेली, ganjadला गेली, कुठे पण गेली तरी तिकडे धरून मारतो तिला. घरी येतो तर घरीचा दरवाजा वगैरे ते कूड वगैरे ते फासून टाकतो आणि सर्वांना इकडं बोलतो की किंवा काय झालं दुखापत तर तिला रिक्षात पण घेऊन जायचं नाही, एवढं आहे सर्व. आजूबाजूला पण तो बोलून राहिलेला आहे सर्व. आज पण ह्या बाईची खरोखर या बहीण आणि आईची घराची व्यवस्था तर आज या एवढे पैसे मिळूनसुद्धा ह्या झोपडीमध्ये राहतात. आजूबाजूला सर्व हे झाडं वगैरे आहेत, सर्व कूड कचरा सर्व आखा हे आहे, सर्व काय कंडिशन आहे सर्व. खरोखर असे जर मोबदला मिळून आणि या आजी आणि बाईला खरोखर हिला न्याय मिळाला पाहिजे, कारण की हे पैसे एवढे मिळून जर लेखूस मुलगा जर नांगत नसेल तर काय व्यवस्था आहे? हे चुकीचं काम आहे. सरकारने याला खरोखर त्याचा पाठपुरावा करून आणि खरोखर हे बाईला न्याय मिळाला पाहिजे आणि अशी परिस्थिती कोणत्या पण आई बाईवर आली नाही पाहिजे, हे एक माझं एक सांगायचं आहे. खरोखर काय आज जो मोबदला मिळाला तिच्या आई वडिलांचा पण आहे, तिच्या आई तिच्या वडिलांच्या, आणि तो आज या आईला मोबदला भेटलेला होता, पण आज या मुलांनी तो सर्व हिसकावून बँकेत जाऊन दमदाटी देऊन कोणाला हाताशी धरून पोलीस स्टेशनला पण ते तक्रार केलं होतं, हे पण हाताशी धरून मॅनेज करून आणि त्या बाईला मोबदलाच्या खात्यावर आज पैसे पण नाही, ही कंडिशन आहे. आणि आज अशी कंडिशन की खरोखर त्यांना खायलासुद्धा इथे आज त्यांना नाही भेटत आहे, एवढी कंडिशन आहे. म्हणून आज आम्हाला हे मी आज grampanchayat सदस्य आहे आणि आम्हाला बोलवलं की नेहमी माझ्याकडे येतात, सकाळ संध्याकाळ येतात, मारता, तेव्हा मी धावत येतो आणि आज त्याच्याशी हे एक या बाईला नाही भेटला पाहिजे एवढंच बोलतो. आज या बाई आईला पैसे बँकेमधून आलो आणि तिथून पैसे न शिकलेले तिच्या बँकवाले पण एवढ्या मिळून आणि तिला सांगतात की कधी काढायला जातो तर एखादा 1 लाख रुपये देत नाही, पण या आईच्या खात्यावरून 58 लाख रुपये कसे झटक्यान काढून घेतले, तर याच्यामध्ये बँकवाले पण मिळून आहेत. म्हणून हे पैसे
कोणत्या कोणत्या बँक आहेत ते सांग.
काय ते कोण आम्ही काय शिकेल काय काय आम्हाला काय
बँकेचं नाव सांग.
बँकेचं नाव dahanu महेंद्र कोटक, तिथे पैसे जमा झाले आणि तिथून एक ganjadची बँक आहे, तिथे आईने या मुलीला 2 लाख रुपये ट्रान्सफर केले होते.
समजता काही. हं.
ते पैसे परत त्याचे मुलाच्या खात्यावर पैसे गेले, तर हे कसं, हे बँकवाले मिळून आहेत म्हणून हे पैसे तिच्या मुलाच्या खात्यावर गेलं, असं तर असं झायला पाहिलं नाही पाहिजे.
अजून त्यांनी काढले.
हे बँकवाले मिळून आहेत म्हणून हे कारभार चालला आहे सर्व.
News police reporter Madhav Tala, Dahanu.